जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज वाचूयात भाग 12वा. अयोध्येचे राजकुमार बघता बघता मोठे झाले. त्यांचा आता विवाह देखील झाला. परंपरेनुसार राज्यकारभार पुत्रांच्या हाती देऊन निवृत्त होणे हे राजाचे कर्तव्य होते. त्यानुसार महाराज दशरथ राज्यकारभार पुत्रांच्या हाती सोपवून वनागमन करण्याच्या विचारात आहेत ही वार्ता प्रासादातील सर्वांना ठाऊक होती. महाराज राजसभेत हा प्रस्ताव कधी ठेवत आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. तो दिवस उजाडलाच. एके दिवशी राजा दशरथांनी राजसभेत श्रीरामांच्या राज्याभिषेकाचा प्रस्ताव मांडला. मात्र दशरथांनी एक वेगळीच पद्धत अवलंबली. त्यांनी राजसभा सुरू होताच श्रीरामांचा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घोषित केला नाही. प्रथमतः श्रीरामांबाबत अयोध्येचे मंत्री काय विचार करतात हे जाणून घेण्यासाठी महाराज दशरथ म्हणाले, अनेक वर्षापूर्वी या सिंहासनावर बसताना मी जे वचन अयोध्येला दिले होते ते पूर्ण केले आहे. महान इक्ष्वाकू वंशातील सर्व राजांनी ज्या कर्तव्याचे पालन केले ते कर्तव्य मी कधीच विसरलो नाही. माझ्या पूर्वजांच्या इभ्रतीला मी वाढवण्याचाच प्रयत्न केला. धर्मपालन आणि राष्ट्र संरक्षण या दोन उद्दिष्टांना समोर ठेवूनच मी राज्यकारभार केला. कित्येक वर्ष अयोध्येची सेवा केल्यानंतर आता माझे शरीर वृद्धत्वाकडे झुकत आहे. त्यामुळे माझ्या ज्येष्ठ पुत्राला अयोध्येच्या सिंहासनावर अभिषिक्त करावे व मी स्वतः वानप्रस्थ स्वीकारावा असे मला वाटत आहे. याबाबत राजसभेचे काय मत आहे? अयोध्येचे प्रधान उत्तरले, राजन, तुम्ही कित्येक वर्ष हा भार सांभाळला आहे हे सत्य आहे. आता श्रीरामांना अयोध्येचे राज्य देणे हेच योग्य ठरेल. एका उत्तम राजाच्या अंगी असणारे सर्व गुण श्रीरामांच्या अंगी आहेत. ब्रह्मगणांनीही या प्रस्तावास दुजोरा दिला. राजन, तुमचे वय देखील वानप्रस्थास योग्य आहे. तुम्ही कर्तव्याचे पालन करून अयोध्येचे रक्षण करण्याकरता संपूर्ण आयुष्य वेचले. आता श्रीरामांना संधी द्यावी. श्रीरामांच्या राज्याभिषेकाला राजसभेने त्वरित संमती दर्शवल्याने महाराज दशरथांना मनोमन आनंद झाला खरा, मात्र त्यांनी तो दर्शवला नाही. राजसभा महाराजांना नकार देऊ शकत नसल्याने पोकळ होकार दर्शवत आहे की खरोखर श्रीरामांबाबत राजसभेला आदर वाटतो हे महाराज दशरथांना जाणून घ्यायचे होते. त्यामुळे त्यांनी राजसभेला पेचात पाडण्यासाठी एक कठीण प्रश्न विचारला.
तुम्ही क्षणार्धात माझ्या पुत्राला राज्य देण्याच्या प्रस्तावाला संमती दर्शवली हे पाहून माझ्या मनात शंका उत्पन्न होत आहे. मी अद्याप अयोध्येचे राज्यकारभार चालवण्यास योग्य आहे. माझ्यामध्ये अजूनही अनेक वर्ष राज्यकारभार पाहण्याची क्षमता आहे. मी धर्मपूर्वक माझ्या कर्तव्याचे पालन केले, तरीही तुम्हाला दुसरा राजा का हवा आहे? महाराज दशरथांच्या या प्रश्नाला उत्तर काय द्यावे असाच प्रश्न सगळ्यांना पडला. दशरथांना उत्तर देणे म्हणजे अप्रत्यक्षरित्या दशरथांचा अपमान करण्यासारखेच आहे. आम्हाला नवा राजा हवा आहे असे विद्यमान राजाला कसे सांगायचे? राजसभेत कुणीही दशरथांच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास तयार होईना. मात्र राजसभेतील काही पंडित या प्रश्नाचे उत्तर देण्यास समर्थ होते. ते म्हणाले, एका आदर्श राजामध्ये जे गुण हवे आहेत ते सर्व श्रीरामांमध्ये आहेत. ते सत्यवचनी सत्पुरुष आहेत. त्यांच्या मनामध्ये मोह, द्वेष, मत्सर अथवा लोभ नाही. इक्ष्वाकू कुळातील सर्वोत्तम राजांपैकी एक राजा होण्याचे सामर्थ्य त्यांच्या अंगी आहे. ते इंद्राप्रमाणे तेजस्वी आणि बृहस्पतीप्रमाणे बुद्धिवान आहेत. इतक्या गुणांनी युक्त असूनही ते क्रोधकारक असते तर त्यांच्या इतर गुणांना काहीच महत्त्व प्राप्त झाले नसते. मात्र श्रीराम शांत मूर्ती आहेत. शांत मूर्ती असल्यानेच ते प्रत्येक निर्णय विवेकाने घेऊ शकतात. विवेकी असल्याने ते शीलवान देखील आहेत. इतके गुण असूनही श्रीराम युद्धकलेत पारंगत नसते तर बहुधा या सिंहासनावर बसण्यास ते योग्य ठरले नसते. मात्र ते युद्धात देव, असुर आणि मनुष्य या सर्वांचा पराभव करू शकतात. श्रीरामांना सर्व अस्त्रांचे ज्ञान आहे. अयोध्येचे रक्षण करण्यासही ते सक्षम आहेत. असा पुरुष कित्येक शतकांमध्ये एकदा जन्माला येतो. त्यांचा जन्मदाता होण्याचे भाग्य तुमच्यासारख्या पुण्यवान आणि शीलवान राजालाच प्राप्त होऊ शकते. त्यामुळे तुमच्या थोरवीला वंदन करतच आम्ही श्रीरामांच्या राज्याभिषेकाला संमती दर्शवत आहोत. पंडितांच्या उत्तराला दुजोरा देत मंत्रीगण म्हणाले, होय राजन, पंडितांनी सांगितलेले सर्व गुण श्रीरामांच्या ठाई आहेत. तसेच ते प्रजाप्रिय देखील आहेत. प्रजेमध्ये कुणालाही दुःख होताच श्रीरामांनाही दुःख होते. प्रजा सुखी असेल तरच ते आनंदी असतात, अन्यथा ते प्रजेची काळजी घेण्यासाठी तत्पर असतात. आम्ही सर्व श्रीरामांचे वर्तन कित्येक वर्षांपासून पाहत आहोत. आता त्यांचा विवाह झाला आहे, त्यामुळे ते या सिंहासनावर बसण्यासाठी सर्वार्थाने योग्य आहेत. मन कधी कठोर करावे हे देखील त्यांना ठाऊक आहे. जे अधर्माची साथ देतात त्यांचा वध करणे व जे सज्जन आहेत त्यांचे रक्षण करणे हीच त्यांची नीती आहे.
अनेक ऋषीगणांचे संरक्षण आणि सेवा करून त्यांनी यापूर्वीच महान कार्य केले आहे. प्रातःकाळी आणि सायंकाळी अयोध्येतील सर्व प्रजाजन श्रीरामांचा राज्याभिषेक व्हावा याकरता प्रार्थना करत आहेत. ही केवळ आमची नव्हे तर प्रजेची ही भावना आहे. राजन, श्रीरामांचा शीघ्रातिशीघ्र राज्याभिषेक व्हायला हवा. राजसभेचे हे मत ऐकून महाराज दशरथांना अतीव आनंद झाला. त्यांचे अंतःकरण आनंदाने भरले. श्रीरामांचा राज्याभिषेक ही महाराज दशरथांच्या जीवनाची फलश्रुतीच होती. ज्याकरता पुत्र कामेष्टी यज्ञ केला, ज्याकरता मुलावर उत्तमोत्तम संस्कार केले, ज्याकरता त्याला दूर आश्रमात ठेवले, ज्याकरता अनेक संकटांचा सामना केला, ते कार्य आता काही दिवसातच होणार होते. राजा दशरथांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. ते म्हणाले, सभासदांचे कथन ऐकून माझ्या मनाला अत्यंत आनंद झाला आहे. तुम्ही सर्व माझ्या प्रिय पुत्र श्रीरामाला या सिंहासनावर अभिषिक्त होताना बघण्यास आतुर आहात, हे ऐकून माझे अंतःकरण हर्षोल्लसित झाले आहे. हे महर्षी, हा चैत्र मास अत्यंत सुंदर आणि रमणीय आहे. राजप्रासादाचा परिसर देखील सुगंधी फुलांनी बहरला आहे. या वातावरणातच श्रीरामांचा युवराज पदावर अभिषेक व्हायला हवा. तुम्ही या अभिषेकाची शीघ्र व्यवस्था करू शकाल का? राजन, तुम्ही निश्चिंत होऊन सेवकांना आज्ञा द्यावी. अभिषेकासाठी आवश्यक असणारे साहित्य एकत्रित होताच आम्ही शुभमुहूर्त पाहून श्रीरामांचा अभिषेक करू. महर्षी वशिष्ठांचे हे वचन ऐकताच दशरथांनी सेवकांना आज्ञा दिली, जा, त्वरित अभिषेकाकरता आवश्यक असणाऱ्या सुवर्णाची व्यवस्था करा. अयोध्येतील प्रत्येक द्वाराला फुलमाळांनी सजवा. प्रजेमध्ये नव्या वस्त्रांचे वाटप करा. सर्व अस्त्र शस्त्र, अयोध्येचे सैन्यदल, ध्वज, कलश, हत्ती, घोडदळ एकत्र करा. सैन्याचे मोठे संचलन घडवा. अयोध्येत सर्वत्र उत्साहाचे वातावरण तयार करा. विविध वाद्यांना वाजवत प्रजेला श्रीरामांच्या यव राज्याभिषेकाची माहिती द्या. क्षणाचाही विलंब करू नका. हा क्षण वारंवार येणार नाही. नगरातील प्रत्येक उंच इमारतीवर पताका फडकवा. मंत्रीगणांनी मित्र राष्ट्रांना ही वार्ता कळवावी. अयोध्येतील प्रत्येक मंदिरात दक्षिणा प्रस्तुत करायला हवी. प्रत्येक देवतेला नैवेद्य दाखवायला हवा. गोदान करायला हवे. हे सर्व याच चैत्र मासात करायचे आहे. सुमंत्र, शीघ्रतापूर्वक श्रीरामांना राजसभेत आणावे. या मंगल प्रसंगी त्यांना राजसभेच्या आणि ऋषिगणांचे आशीर्वाद प्राप्त होणे आवश्यक आहे.
महाराज दशरथांच्या आज्ञेनुसार महामंत्री सुमंत्र श्रीरामांना बोलावण्यासाठी त्यांच्या प्रासादाकडे निघाले. राजसभेत महाराज दशरथ प्रत्येक मंत्र्याला एक एक उत्तरदायित्व देत होते. अयोध्येतील सर्व सेवक कामाला लागले. सैन्याची जुळवाजुळव सुरू झाली. नव्या राजाची घोषणा होताना नगरातील सर्व गोष्टींना नवे रूप दिले जात असे. यौव राजाभिषेक हा एक उत्सवच होता. अयोध्येवासियांच्या मनातील स्वप्न पूर्ण झाले. श्रीरामांचा लवकरच राज्याभिषेक होणार आहे ही वार्ता अयोध्येत वाऱ्याच्या वेगाने पसरली. मात्र ती वार्ता अद्याप श्रीरामांपर्यंत पोहोचली नव्हती. ते सीतेसोबत त्यांच्या प्रासादात वार्तालाप करत होते. मागून महामंत्री सुमंत्र ही मंगलवार्ता घेऊन आले. त्यांनी महाराज राजसभेत बोलावत आहेत एवढेच सांगितले. श्रीराम तात्काळ त्यांच्या प्रासादातून राजसभेकडे निघाले. श्रीरामांनी राजसभेत प्रवेश करताच सर्व मंत्रीगण त्यांच्या आसन सोडून उभे राहिले. प्रथमतः श्रीरामांना मंत्रीगणांनी दाखवलेल्या आदराचे प्रयोजन लक्षात आले नाही. ते राजा दशरथांना वंदन करून राजसभेच्या मध्यभागी उभे राहिले. राजा दशरथ स्नेहपूर्वक म्हणाले, हे राम, तू माझा ज्येष्ठ आणि प्रिय पुत्र आहेस. महाराणी कौसल्याच्या पोटी जन्म घेऊन तू तिच्याप्रमाणेच उत्तम गुणांनी युक्त झाला आहेस. राजसभा आणि माझी अशी इच्छा आहे की तुझा यौव राज्याभिषेक व्हावा. महाराजांचे वाक्य पूर्ण होताच ऋषीगण आणि मंत्र्यांनी साधू साधू असा गजर करत सहमती दर्शवली. मला हे सांगण्यात मुळीच संकोच वाटत नाही की तू माझ्याहून अधिक गुणवान आणि धर्मशील आहेस. एक आदर्श राजा घडण्यास आवश्यक असणारे सर्व गुण तुझ्यामध्ये आहेत. किंतु रघुनंदन राम, मी तुला एक पिता म्हणून केवळ एकच सूचना देईन. काम आणि क्रोध यांचा शीघ्रातिशीघ्र त्याग कर. राजसभेतील मंत्र्यांकडून आवश्यक ती कामे करून घे, मात्र त्यांना प्रसन्न ठेव. इक्ष्वाकू वंशातील सर्व नरेशांनी ऋषीगणांचा सदैव सत्कारच केला आहे. त्या परंपरेचे पालन तू करशीलच. अयोध्येचा कोशागार कधीही रिकामा होऊ नये याची काळजी घे. पृथ्वीचे रक्षण कर. सदैव विजयी हो. राजा दशरथांची सूचना ऐकून श्रीरामांनी पित्याला वंदन केले. त्यांनी कुठेही हर्षोल्लासित होऊन आनंद व्यक्त केला नाही. एक निसर्गदत्त कर्तव्य म्हणून अयोध्येच्या राजपदाचा स्वीकार केला. मात्र सर्व मंत्रीगणांनी आनंद व्यक्त करायला सुरुवात केली. ते जय श्रीराम, जय श्री दशरथ, जय अयोध्या या घोषणा देऊ लागले. काही क्षणांनी राजा दशरथ म्हणाले, राम, ही मंगलवार्ता तू सर्वप्रथम तुझ्या मातेला सांगायला हवी. तिच्या कृपेमुळेच तुझा जन्म झाला आणि तिने दिलेल्या संस्कारामुळेच तू या राजपदास योग्य ठरलास. आज तिला मनपूर्वक वंदन कर.
श्रीरामांनी आनंद व्यक्त करण्याकरता किंवा या प्रसंगी स्वतःची पाठ थोपटण्याकरता एकही शब्द उच्चारला नाही. त्यांच्या कृतीतूनच त्यांचे मोठेपण सिद्ध होत असे. त्याने अयोध्येच्या रक्षणार्थ आपण कसा पराक्रम दाखवू अथवा अयोध्येच्या राजपदाकरता आपणच कसे योग्य होतो अशा आविर्भावानं काहीच म्हटले नाही. भविष्य काळात योग्य संधी मिळाल्यावर ते कर्तृत्व सिद्ध करणार होतेच. श्रीरामांच्या शांततेतूनच त्यांच्यातील संयम, मृदुता आणि नम्रता या गुणांचे दर्शन घडले. विशेष म्हणजे त्यांचे शांत असणे कुणालाही कृत्रिम वाटत नसे. श्रीरामांच्या स्वभावातील ही नम्रता आणि शांतपणा अकृत्रिमपणेच त्यांना त्यांच्या स्वभावात मिसळली होती. वडिलांना वंदन करून श्रीराम मातेच्या दर्शनासाठी राजमाता कौशल्याच्या दालनात गेले. त्याने अतिशय शांतपणे मातेला ही आनंद वार्ता सांगितली. श्रीराम हात जोडून प्रसन्न मुद्रेसह राजमाता कौशल्यसमोर उभे होते. तिचा आनंद मात्र गगनात मावत नव्हता. कौशल्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने श्रीरामांच्या डोक्यावरून हात फिरवला. तिचा पुत्र एका महान साम्राज्याचा युवराज होणार होता. एका मातेकरता याहून सुखावह गोष्ट कोणती असेल? कौशल्येने श्रीरामांना अनेकानेक आशीर्वाद दिले. आनंदाच्या भरात तिच्या मुखातून शब्दही बाहेर फुटत नव्हते. टोकाचे दुःख आणि पराकोटीचा आनंद या दोन भावना शब्दात व्यक्त करता येत नाही, हेच खरं. त्यामुळे ईश्वराने डोळ्यांचे प्रयोजन केवळ सृष्टीसाठीच नव्हे, तर या दोन भावनांचे प्रकटीकरण करण्यासाठी केले असावे. परिणामतः कौशल्याच्या डोळ्यातून हा आनंद अश्रूच्या रूपात बाहेर पडत होता. आणि तेवढ्यात एक सेवक राजमाता कौशल्याच्या कक्षात आला आणि पुढे.